तुम्हाला कोणत्या जेलला टाका टाका, मी मराठ्यांना न्याय दिल्याशिवाय हटू शकत नाही.
माध्यमांचे सर्व कॅमेरे आंतरवाली सराटीच्या दिशेने वळाले होते. मराठा नेते मनोज जरांगेंनी पुन्हा उपोषणाची हाक दिली आहे. यावेळी मराठा आंदोलकांचा उपोषणाला असणारा विरोध पाहायला मिळाला. जरांगेंनी निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचा निर्णय घेतलाय. उमेदवारही तयार आहेत. 700 ते 800 इच्छुकांनी भेट घेतल्याचं जरांगेंनी सांगितलंय. अशा जरांगेंनी पुन्हा उपोषणाचा पवित्रा घेतला. मराठा आंदोलनाचा चेहरा म्हणून जरांगे पुढे आलेत. त्यांच्या चेहऱ्याचं पॉलिटिकल मायलेज जरांगेच्या उमेदवारांना निवडणुकीच्या मैदानात मिळणार आहे. मात्र जरांगे उपोषणात असताना सभा घेणे आणि विजयी होणे हे समीकरण उमेदवारांसाठी तोट्याचं ठरू शकतं. उपोषणही करणार आणि उमेदवारही पाडणार, फडणवीसांचे जिरवणार असं विधान जरांगेंनी केलंय. उपोषण आणि निवडणुका या दोन्ही आघाड्यांवर लढत जरांगे मराठा समाजाला संभ्रमात टाकत आहेत का, असा प्रश्न आता विचारला जातोय. विधानसभा निवडणूक तोंडावर आहे. त्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. जरांगेंनी फडणवीसांवर तोफ डागायला आता सुरुवात केली आहे. यामुळे राज्याच्या राजकीय वर्तुळात चर्चेला ऊत आलाय. मनोज जरांगेंनी गेल्या वर्षभरापासून मराठा आरक्षणासाठी लढा उभा केलाय. तसंच ते सातत्याने देवेंद्र फडणवीसांवर टीका करताना देखील दिसत आहेत. सगळे सोयऱ्यांसह मराठा आरक्षण द्या आणि ओबीसीतूनच द्या असं मनोज जरांगेंच्या प्रमुख मागण्या आहेत. सरकारला दिलेली मुदतही संपत चालली आहे. जरांगेंनी देवेंद्र फडणवीसांचा देखील या ठिकाणी उल्लेख केलाय. मनोज जरांगेंनी आणखीन एक इशारा दिलाय. देवेंद्र फडणवीस यांनी गिरीश महाजन यांना हाताशी धरून आमच्यावर लाठीचार्ज घडवून आणला होता. गिरीश महाजन यांनी जालन्यातील काही भाजपचे नेते हाताशी धरले होते. देशात असा हल्ला झाला नाही एवढा हल्ला आमच्यावर झाला, एवढं घाण कृत्य फडणवीस यांनी केलं आहे अशा शब्दात जरांगेंनी फडणवीसांवर टीका केली. मराठा समाजाने ओबीसी प्रवर्गात समावेश करण्याची मागणी केली. यानंतर राजकीय घडामोडींना आता वेग आलाय. जरांगेंनी फडणवीसानंतर भुजबळांना टार्गेट केले. ओबीसी नेते एकत्र आले, समाज एकत्र आला नाही. छगन भुजबळ यांनी ही काडी लावली, त्यांना फक्त भांडण लावता येतात. धनगरांसाठी भुजबळांनी ST प्रवर्गातून आरक्षण मागावे, ते प्रचंड जातीयवादी आहेत, त्यांना फडणवीस सांभाळत आहेत. आम्ही ओबीसींच्या विरोधात नाही, तेही आमच्या विरोधात नाही असंही ते म्हणाले. जे ड्रोन फिरत आहेत ते ड्रोन देवेंद्र फडणवीस यांचे आहेत. या ड्रोनमुळे लोक भयभीत झाले. तुमच्या ड्रोनमध्ये गोळी असती तर मी मरत नसतो. मराठे जर चवताळले तर तुमच्या 100 पिढ्यांनी बघितलं नसेल असं आंदोलन होईल, असा इशारा जरांगेंनी दिला.